तर आज आपण बोलणार आहोत भाजपचे पिंपरी चिंचवड चिटणीस सचिन काळभोर यांच्याशी. यांनी काही खळबळजनक असे खुलासे केलेले आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलूया. सचिन सर, आपण काय आपलं म्हणणं आहे, असं काय असं आपण खळबळजनक दावा करताय, सांगाल का आपण आपल्या प्रेक्षकांना आमच्या?
शिरूर लोकसभा मतदारसंघात आढळरावदादा पाटील यांचा दारुण पराभव झाला. भोसरी विधानसभेतनं आढळराव पाटील यांना 1.5 लाख मताधिक्य मिळवून देणार असा पोकळ दावा आमदार महेश लांडगे यांनी भारतीय जनता पार्टीच्या मोरवाडी येथील कार्यालयात केला होता. वस्तुस्थिती अशी आहे, आमदार महेश लांडगे यांनी भोसरी मतदारसंघात आढळराव पाटील यांच्या विरोधात काम केले असून 1.5 लाख मताधिक्य देण्याचं तर दूरच, उलट डॉक्टर अमोल कोल्हे यांना छुपा पद्धतीने आमदार महेश लांडगे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी उघड उघड पाठिंबा देऊन मतदान केले आहे. त्याचा फटका आढळराव दादा पाटील यांना शिरूर लोकसभा मतदारसंघात जोरात बसल्याचं आपण पाहिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी मावळ, शिरूर, बारामतीसाठी पुण्यात भव्य सभा घेतली होती. त्यावेळेस महेशदादा लांडगे यांनी आढळराव पाटील आर्थिक रसद पुरवत नाही, तसेच कार्यकर्त्यांचा कडं जास्त लक्ष देत नाही असा तक्रार वरिष्ठांकडे केली होती. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेते मंडळींनी मध्यस्थी करून ते प्रकरण तिथल्या तिथं थांबून नंतर परत एक दिलाने सगळ्यांनी काम करून आढळराव पाटील यांना मताधिक्य मिळवून द्यायचं असं ठरलं. भोसरी गावठाणमधनं अजित गव्हाणे, विलास लांडे पाटील इतर सर्वांनी चांगले काम केले, पण आमदार महेशदादा लांडगे प्रभाग क्रमांक 12, प्रभाग क्रमांक 13 या ठिकाणी निवडणुकीच्या दिवशी एक मिनिट सुद्धा येऊन गेले नाही. उलट त्यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांचं काम केलं. त्याचा फटका आढळराव दादा पाटील यांना बसल्यामुळे त्यांचं मताधिक्य भोसरी विधानसभेतनं घटल्याचं आपण पाहिलं.
सर, आपण जो हा आरोप करताय हा म्हणजे हा खूप मोठा आरोप आहे, तर याच्यासाठी आपल्याकडं काही म्हणजे पुरावे किंवा तसं काही तथ्य आहे का, त्याचा बेस काय आहे?
त्याचा बेस असा आहे, जनता डोळ्यांनी बघते. आमदार हा प्रत्येक मतदार केंद्राच्या बूथवरती जाऊन मतदान करण्यासाठी आवाहन करण्यासाठी फिरला पाहिजे, त्याचे नगरसेवक फिरले पाहिजे. प्रभाग क्रमांक 13 मध्ये आमदार कुठं आले, प्रभाग क्रमांक 12 मध्ये कुठं आले, त्यांनी कुठं आवाहन केलं आढळराव पाटलांना मतदान करा म्हणून. आढळराव पाटलांना पण माहिती आहे माशी कुठं शिंकते ती.
तर आता आपलं यानंतरचं आपलं काय म्हणजे प्रयोजन असणार आहे किंवा आपण काय पाऊल उचलणार आहे याच्यानंतर?
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा बावनकुळे व देवेंद्र फडणवीस साहेब यांना मी लेखी तक्रार केलेली आहे. भोसरी विधानसभेतनं आढळराव पाटील यांना कमी मतदान झाले असून त्या संदर्भात विचार मंथन बैठक घेण्यात यावी व जे दोषी आहेत, आमदार असो, नगरसेवक असो, कार्यकर्ते असो, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. पक्षांतर्गत कारवाई झाली पाहिजे, माझी रास्त मागणी.
तर यानंतर पाहणं औत्सुक्याचे ठरेल की सचिन काळभोर यांच्या तक्रारीनंतर की पक्षश्रेष्ठी आणि चंद्रकांत बावनकुळे आहेत ते काय निर्णय घेतील. आपण यापुढेही हे वृत्त चालू ठेवूया. धन्यवाद.